येवला तालुक्यातील पारेगावचे माजी सरपंच व येवला कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सचिनभाऊ आहेर यांच्या वाढदिवसानिमित्त सचिनभाऊ आहेर मित्र मंडळाच्या वतीने येवला कृषी उत्पन्न बाजार समिती तसेच अंदरसूल डोंगरगाव उपबाजार समितीमध्ये आलेल्या कांद्याच्या ट्रॅक्टर यांना रिफ्लेक्टर लावण्यात आले. रात्रीच्या वेळेस अपघातांचे प्रमाण वाढत असल्याने मागून येणाऱ्या वाहनांना ट्रॅक्टर दिसत नसल्याने या ट्रॅक्टरच्या ट्रॉल्यांना रिफ्लेक्टर लावण्याचा अनोखा उपक्रम सचिनभाऊ आहेर मित्र परिवाराच्या वतीने करण्यात आला. या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
आज येवला येथील कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आणि पारेगावचे आमच्या सर्वांचे लाडके सरपंच सचिन भाऊ आहेर यांचा अभिषेक चिंतन सोहळा आहे, वाढदिवस आहे. या वाढदिवसाला बरेच जण अवडावे खर्च करतात, पण हा अवडावे खर्च टाळून सचिन भाऊ आहेर यांनी येवला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रांगणात जे कांद्याची खरेदी विक्री होती. आज आपण बघतो की रस्त्यावरती ट्रॅक्टरमध्ये बऱ्याचशा दुर्घटना घडतात, कारण ट्रॅक्टरला रिफ्लेक्टर लावलेले नसतात. म्हणून सचिन भाऊ आहेर मित्रपरिवाराच्या वतीनं आणि त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्त आम्ही सर्वांनी एक उपक्रम घेतलेला आहे की हे सर्व रिफ्लेक्टर हे सर्व मित्रपरिवार आज ट्रॅक्टरला पाठीमागणं लावत आहेत, जेणेकरून कुठली दुर्घटना घडणार नाही. आणि या सर्वांच्या वतीनं आणि सर्व शेतकरी बांधवांच्या वतीनं सचिन भाऊंना वाढदिवसाच्या शुभेच्छा तर मिळाल्यात, परंतु हा एक सुंदर उपक्रम भाऊंच्या माध्यमातून राबवण्यात आलेला आहे, मित्रपरिवाराच्या माध्यमातून राबवण्यात आला आहे. धन्यवाद.
आमच्या येवला कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक माननीय सचिन भाऊ आहेर, आज यांना वाढदिवस आहे. यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा सर्व येवला अंदरसूल व्यापारी मंडळाकडून. आणि आमच्या सचिन भाऊंनी बाजार समितीमध्ये ट्रॅक्टरच्या मागे रेडियमची उपक्रमा या राबवली आहे, तरी ही पुढच्या भविष्याच्या हिशोबाने, शेतकऱ्याच्या हिशोबाने ॲक्सिडेंट होणार नाही या हिशोबाने योग्य आहे.
त्याने जे आपल्याला ट्रॉली करता दिलेलं आहे, हे हे अतिमौलाचं आहे आणि म्हणजे जीव वाचवण्यासाठी हे भलतं उपयोगी येणार नाही. समोरचे ॲक्सिडेंट हे ते होत राहतात, ॲक्सिडेंट होणार नाही. समोरून गाडी आल्यानंतर, पाठीमागून गाडी आल्यानंतर ती ठोकल्या जाते. त्याच्यापेक्षा हे लावलेलं असलं म्हणजे त्याला समोरासमोर कळतं की बा आपल्या मोरं काहीतरी वन चालू आहे. याच्याकरता हे फार उपयोगी आहे.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही. मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोगतज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.